नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया स्वागत करत आहे तर मोठी बातमी सुरू आहे या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष म्हणून आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता ताणली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल तर मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्रीची वाट व्हावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नावं आहेत ती आपल्या लक्षात येतील विरोधी पक्ष आता जन आंदोलन सुरू करत आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस करतात आदेश दिलेले शरद पवार असतील सगळ्या पक्ष याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की ई व्ही एम वाईट ही पद्धत बंद करा ई व्ही एम टॅम्पर प्रूफ आहे ई व्ही एमची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे रडी चढा आता बंद केला काँग्रेस आणि राष्ट्रवादी होते ठाकरेंना मिळाली नसल्यामुळे ते आगामी निवडणुका सोबळावर लढवणार असतात तेव्हा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा याची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर लढणार अशी चर्चा ते तर आम्ही मिळून ठरवतो काही अजून वेळ भाऊ शपथविधी भाऊ शपथविधी शपथविधी बघत किस्ट सप्त होगा ना